हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत. मी आज तुम्हा माझ्या माझं रुटीन ना आता सुरू करत आहे, कारण गावावरून आलो आहे, खूप अशी घरात कामं आहेत, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. थोडंफार घरातलं आवरलं आणि आता दोन तीन दिवसानं कुणालचा बड्डे पण येणार आहे आणि घरात पण काय काय राशन नाही, तांदूळ म्हणा, भाज्या, खूप असं सामान. परवा ना आम्ही येताना भाज्या बघितल्या, पण भाज्या एवढ्या काही मिळाल्या नव्हत्या. चला म्हटलं फौजींना, फौजींची सुट्टी आहे आज उद्या, तर म्हटलं भाजी वगैरे घेऊन येऊया. चला तर जाऊया शॉपिंग करायला आणि बघूया काय काय घ्यायचं. सगळं मी व्हिडिओमध्ये घेते, नंतर तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग केली आहे. चला तर करूया व्हिडिओची सुरुवात.
आणि चला आता जाऊया, दरवाजा वगैरे बंद करते. आणि तांदूळ वगैरे ना आपल्याला रोज खाण्यासाठी मला पाहिजे होते, थोडेफार गावाकडून आणले आहेत, ते इडलीसाठी वगैरे यूज होतील. चला म्हटलं आता जाऊया. आणि आता आम्ही निघालो होतो. आणि कुणालचा बड्डे आहे तर त्यासाठी पण आपल्याला काय काय सामान लागणार होतं, सगळं लिस्ट वगैरे घेतली होती. तर जाऊन आता घेऊन येऊया सामान. आणि सगळ्यात मोठा टास्क, कारण आता गावाकडे गेल्यापासून ना स्कूटी वगैरे चालवली नाही. आणि मला एकदम अचानक फौजी म्हणले तू चालव स्कूटी, तर मला खूप भीती वाटत होती. पण चला काय नाही, भिवून काही चालणार नाही, प्रयत्न केला पाहिजे. फौजी म्हणतात कधी मी घरी नसलो, अचानक काय प्रॉब्लेम आला तर तुला स्कूटी चालवायला आली पाहिजे. थोड्या वेळ मी चालवली आणि नंतर आता इथं बाहेर हायवे आहे ना, इथं खूप अशी गर्दी असते. तर मी म्हटलं चला तुम्ही इथून घ्या, मी आतमधून आमच्या आर्मी कॅम्पमधून मी चालवली आणि गेटपाशी आलो, नंतर फौजींना दिली. चला आता जाऊया मार्केटमध्ये आणि बघूया काय काय आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता ना मार्केटमध्ये पोचलो होतो. तर आता इथं बड्डेची शॉपिंग चालू आहे. आणि आपल्या घरी ना आपण बड्डेसाठी बोलवणार होतो आपल्या शेजारचे वगैरे म्हणा, फौजींचे दोस्त वगैरे, अर्णवचे दोस्त वगैरे, तर त्यांना ज्यूस वगैरे द्यायचं आहे, पाणी वगैरे पिण्यासाठी ग्लास वगैरे खरेदी करायचं, प्लेट्स वगैरे पण त्यांना थोडा नाश्ता वगैरे पण द्यायचा आहे. तर प्लेट वगैरे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आता इथूनच आपण खरेदी करणार आहे. चला मग आता ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करूया. आणि इथं ना तांदूळ म्हणा, बटाटे, कांदे ह्या सगळं पण मिळतं. तर एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात. बाकी भाज्या वगैरे तर दुसऱ्या दुकानात बघायला पाहिजेत मला. तर चला आता इथं मी प्लेटा वगैरे बघायला लागली होती. थोड्या ह्या प्लेटा ना मला छोट्या वाटत होत्या, मी फौजींना म्हटलं थोड्या मोठ्या बघूया, कारण आपल्या केक, थोडंसं फरसाणा म्हणा, समोसा ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या होत्या, तर छोटीशी प्लेट वाटत होती. आता इथं आम्ही मोठ्या प्लेट वगैरे घेईन, चमच वगैरे पण घेतले. चला मग बघूया आता काय काय घ्यायचं आहे. करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता बड्डेसाठी प्लेट, ग्लास वगैरे घेऊन झालं. त्याच्यानंतर आता मला तांदूळ घ्यायचा होता रोज खाण्यासाठी, तर बघत होते कोणता तांदूळ वगैरे घ्यायचा. तांदूळ वगैरे घेऊन झाला. आणि आता इथं बघा गरमी आहे तर अर्णवला कुणालला म्हटलं चला काहीतरी थंड देते. तर आता इथं बघायचं चाललं होतं. कुणालचं कसं असतं, मी देईल ना ते नको असतं, दुसरं काहीतरी पाहिजे. मी म्हटलं चल बाबा इथले अंकल आहेत ना ते आपल्याला ओरडतील. मग लगेच आला माझ्या पाठीमागनं. आणि आता इथं मी लसूण, बटाटे, कांदे कांदे तर होते माझ्याकडं, बटाटे थोडेसे आणि लसूण वगैरे म्हटलं घेऊन जाऊया, आहे इथंच तर इथल्या इथं घेऊन जाऊया. आणि परत मग कुठंतरी आणि थांबावं लागेल. चला आता पटपट लसूण वगैरे घेते. बाकीचे आणि काय काय शॉपिंग करायची होती. आणि त्याच्यानंतर ना मी येता आता माझ्यासाठी म्हणजे रो रोज घालण्यासाठी म्हणा किंवा बाहेर वगैरे जाण्यासाठी कुर्ता वगैरे बघायला बघत होते आणि प्लाझो पॅन्ट वगैरे. आणि इथं गरमी आहे तर ना असं वाटतं प्लाझो पॅन्टच बऱ्या, कारण गरमीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ढिल्या ढिल्या छान वाटतात. तर इथं ना अशा प्रकारे प्लाझो होतं, सिम्पल प्लाझो नव्हता. तर म्हटलं चला आता आहे तेच घेऊया. आणि गावाकडं पण ना मला वेळच मिळाला नाही, नाही आपल्या गावाकडं तर खूप छान छान मिळतात, पण गावाकडं मला जाण्यासाठी वेळ मिळाला नाही. फौजी म्हटले काही नाही, आपण जम्मूला गेल्यानंतर मला सुट्टी आहे एक दोन दिवस, तेव्हा आपण जाऊन मग तुझ्यासाठी कुर्ता प्लाझो वगैरे घेऊया. तर फौजी म्हणते तुझ्या लक्षात होतं. मी म्हटलं हां, मी कसं विसरणार, शॉपिंगचा गोष्ट आहे तर तशी विसरणार नाही. आणि इथं आल्यानंतर आता घरातली साफसफाई झाली तर चला म्हटलं लगेच फौजींना कुणालसाठी पण बड्डेचं शॉपिंग करायचीच होती, तर माझं पण काही ना काहीतरी घ्यायचं आहे, चला घेऊन येऊया. चला बघा हा प्लाझो वगैरे घेतला होता, मी नंतर तुम्हाला दाखवते कसा कसा घेतला, कोणता कोणता घेतला. आणि इथं ना कुणालला फौजी गिफ्ट देणार होते, बड्डे गिफ्ट, त्याला त्याच्या आवडीची गाडी वगैरे घेऊन देणार होते. आणि इथं काय झालं माहिती आहे का, कुणालच्या आवडीचं कोण विचारत नव्हतं, अर्णव अर्णवच्या आवडीचं सांगत होतं, फौजी फौजींच्या आवडीचं सांगत होते आणि कुणालला तर काही वेगळंच पाहिजे होतं. तर छान इथं चाललं होतं सगळ्यांचं चॉईस करायचं. चला मग बघूया कुणालसाठी कोणती गाडी घेतली.
आणि ही छोटीशीच गाडी ना कुणाला पसंत आली. आता बघा कशी वाटते.
ही मोडू पण शकते.
पण ना खूप म्हणजे ना व्यवस्थित ठेवत नाही त्यामुळे, आणि एकदम नाजूक आहे ही, पण छान आहे दिसायला.
आणि कुणालला ना ही स्कूटी आवडली होती, कारण ही ना पिझ्झा जो पिझ्झावाले भैया असतात ना त्या प्रकारची ही पिझ म्हणजे स्कूटी होती. तर त्याला असं वाटत होतं हे पिझ्झा घेऊन आले की काय, त्यामुळे त्याला खूप छान वाटलं. आणि दिसायला पण एकदम नाजूक होती, क्यूट होती. मी म्हटलं खेळायला नको तुला, घरात अशी शोला वगैरे ठेवूया आपण. तर ही टेबलवरती स्कूटी आहे ना तीच लास्टला आम्ही फायनल केली होती. कारण मुलांचं कसं असतं, खेळण्याच्या दुकानामध्ये गेलं ना कोणती घेऊ कोणती नको त्याला काही सुचतच नव्हतं. कधी म्हणायचं ही घे, कधी म्हणायचं ती घे, बराच वेळ त्यांना आम्हाला दमवलं. फायनली फौजीने एकदा फायनल केली. फौजी म्हणली ही स्कूटीच घेऊया, खूप छान आहे दिसायला. आणि पॅक वगैरे करून घेतली. आता आम्ही चला आता जाऊया आपण घरी.
आणि आता कुणालची थोडी शॉपिंग झाली आणि मला ना अजून म्हणजे रोज घालायला कुर्ते वगैरे पाहिजे होते. तर आता इथं बघायचं चालू होतं कोणता घ्यायचा कोणता कलर. आणि व्हिडिओ ना थोडंसं जास्त डार्क दिसत असेल कारण तिथं दुकानामध्ये ना लाईट वगैरे खूप लावल्या जातात, त्यामुळे एकदम चमकीला असं दिसत आहे. तर बघूया आता कोणता कुर्ता वगैरे घेतोय. डेली वेअरसाठी हलका फुलकाच घ्यायचा आहे, जास्त काय मला डिझाईनचा वगैरे नको होता. साधा सिंपल बघूया आपण कोणता पसंत पडतोय. आणि आता इथं ना कुणालच्या बड्डेचा केक वगैरे आम्ही ऑर्डर देण्यासाठी आलो होतो. आणि जे आपल्याला गुलाबजामुन किंवा जिलेबी इथूनच घेऊन जायचं आहे, तर म्हटलं चला आदल्या दिवशी ऑर्डर देऊन जाऊया, म्हणजे दुसऱ्या दिवशी कसं येऊन लगेच घेऊन जाता येतं. आणि आलो आहे मार्केटमध्ये तर ऑर्डर वगैरे देऊया. आणि तर चाललं होतं केक कोणता बनवायचा. आम्ही मुलांचं कसं लहान मुलांसाठी काहीतरी कार्टून्स वगैरे असं बनवायचा विचार करत आहे, चला बघूया.
ठीक है, दो सौ कर रहा हूँ मैं. एक टेस्टी है और कुछ तीन सौ रुपये.
आणि आता इथं ऑर्डर वगैरे देऊन झालं आणि कुणालला अर्णवसाठी काही ना काहीतरी खाऊ घेतला, कारण आता स्वीटच्या दुकानात आलो आहे म्हटलं दोघांना काही ना काहीतरी खाऊ पाहिजे होता. आता खाऊ वगैरे घेऊन झाला आहे, चला आपण जाऊया. आणि फौजी इथं सांगत होते किती वाजता येतो वगैरे सगळ्या गोष्टी. आणि परत इथं आम्ही फ्रूट वगैरे घेत होतो. आणि हे ना फ्रूट माहीत नाही नाव कोणतं आहे, मार्केटमध्ये नवीन आलं होतं, मागच्या वर्षी पण आलं होतं, पण आम्ही ट्राय नाही केलं, कारण असं वाटतं काय माहिती कुठलं फू म्हणजे फ्रूट आहे हे. तर हे म्हणजे अंकल आहेत ना ते सांगत होते थोडंसं ना आंबट वगैरे आहे. तर फौजी म्हटले राहून दे आंबट आहे म्हटल्यावर, कारण आता आपण सुट्टीवरून आलो लगेच आंबट वगैरे खाल्लं तर आजारी पडेल. तर ही लिची वगैरे होती आणि दुसरं ना कोणतं फ्रूट आहे माहीत नाही, त्याच्यामध्ये एक लिची होती. ते सगळे दोन्ही फ्रूट थोडे आंबट होते त्यामुळे घेतले नाही. चला आता परत आपला घरी जायचा प्रवास, सगळी शॉपिंग झाली होती, घरी जाऊया. घरी जाऊन ना आता परत बाकीची घरातली कामं पण आवरायचे आहेत. चला तर मग.
आता ना मी मार्केटमध्ये वगैरे जाऊन आलो. चला आता चहा वगैरे बनवूया. आणि खूप गरमी आहे, खूप म्हणजे खूप. त्याला आल्यानंतर ना खूप थकल्यासारखं झालं. आणि आज ना मला ही भाजी मिळाल्या आपल्या इकडे, ह्याला ना याची कोणती भाजी, माटाची भाजी वगैरे असं म्हणतात, तांदळीची भाजी. तर ही भाजी आज मिळाली, मला खूप छान वाटलं. चला म्हटलं मिळाली तर घेऊन जाऊया. आणि तांदळीची भाजी वगैरे बनवीन मी. आणि माझ्यासाठी रोज वापरायला वगैरे थोडे कुर्ता वगैरे घेतला आहे, थोड्या वेळ मी दाखवते. चला आता चहा वगैरे बनवते, नंतर बोलते.
आणि आता चहा वगैरे बनवून झाला होता. चला म्हटलं चहा घेतल्याशिवाय ना थोडंसं कंटाळा जात नाही. गरमी आहे पण चहाचं टायमिंग झालं की आठवण येते. थोडा थोडा चहा घेतला म्हणजे थोडंसं छान फील होतं. आणि बाहेरून आलं ना तर खूपच कंटाळा येतो. चहा घेतल्यावर एकदम असे अंगामध्ये ताजगी येते आणि काम करायला पण थोडंसं छान वाटतं.
मार्केटमधून आता आम्ही आलोय आणि आज ना मला ही जी तांदळीची भाजी मिळाली तर खूप छान वाटतं. ही बघा तांदळीची भाजी, आणि खूप मोठी अशी पेंडी आहे, दोनदा तरी माझी होऊन जाईल भाजी. ह्याच्यामध्ये तांदळीची भाजी आणि थोडीशी कोथिंबीर आहे. आणि त्याच्यानंतर ना हे मी दोन कुर्ते घेतले आहेत, कुठे जाता येता बाहेर घालण्यासाठी. आणि आता गरमी आहे तर कॉटनची घेतल्या. तर हे दोन कुर्ते आहेत. आणि याच्यामध्ये ना प्लाझो पॅन्ट आहेत. तर ह्या आहेत बघा प्लाझो पॅन्ट, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या, त्यामुळे आता काय ओपन नाही करत. आणि त्याच्यानंतर आता कुणालचा बर्थडे आहे तर त्यासाठी ना नाश्ता वगैरे देण्यासाठी प्लेट्स वगैरे घेतल्यात. आणि हे ग्लास कोल्ड्रिंक वगैरे देण्यासाठी ग्लास पण घेतल्यात. आणि ह्याच्यामध्ये बटाटे आहेत.
कांदे वगैरे आणले नाही, कारण गावाकडून आपण कांदे वगैरे आणले होते. आणि फ्रूट वगैरे आणले ते मी फ्रीजमध्ये ठेवलेत. त्याच्यानंतर तांदूळ पण आणले आहेत, ते बॅगेत आहेत. तर हीच होती शॉपिंग, जास्त काही नव्हतं, साधी सिंपल खरेदी होती. आणि गावाकडून तर सगळ्या गोष्टी आणल्या आहेत, डाळी म्हणा, कांदे किंवा गव्हाचं पीठ. तर आता जास्त काही खरेदी नव्हती, थोडीफार खरेदी होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.